Welcome to mahaspardha. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राधिकरणाची लिस्ट तयार करत असताना त्यामध्ये कोणत्या कोणत्या विभागांना प्राधान्य दिलं जाईल त्याबद्दल माहिती घेणार आहे. कारण लिस्टमध्ये संपूर्ण 24 विभाग आहेत, मग त्यातलं प्राधान्यक्रम कोणता असलं पाहिजे आणि प्रत्येक विभागात वेगवेगळी प्राधिकरणं आहेत. म्हणजे मुख्य विभाग घेतला, जीएडी घेतला तर त्यामध्ये माहिती अधिकारी कार्यालय पण आहे, लोकायुक्त पण आहे आणि मंत्रालय पण आहे. तर प्राधान्य कसं असावं तर त्या गोष्टीला पण महत्व दिलं पाहिजे. म्हणजे जास्त फोकस कुठल्या गोष्टीकडे असला पाहिजे. मग असं वाटतं की मंत्रालयाकडे जास्त फोकस करू आणि इतर कार्यालयांकडे जास्त फोकस करायचं नाही, ते नंतर बघूया. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण 24 विभागामधील काही विभागांचे असे जास्त वेटेज असणारे विभाग ज्याच्याकडे जास्त फोकस असतो ते विभाग पाहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला समजून जाईल की लिस्ट कशी तयार होणार आहे. अशा पद्धतीने हे आपण डिपार्टमेंट घेतलेले आहेत आणि त्यामध्ये कोणकोणते विभाग आहेत, सब विभाग, ते आपण पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा आणि सगळ्यात महत्त्वाचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिपिक टंकलेखक 2023 ग्रुप नंबर 2 दिलाय, तो जॉईन करा. एक वर ज्यांनी ज्यांनी रिक्वेस्ट पाठवली त्यांना रिप्लाय येत नसेल, म्हणजे ग्रुपमध्ये ऍड होत नसेल तर त्यांनी समजून जायचं की तिकडली जेवढी जागा आहेत ग्रुपमधल्या त्या फुलफिल झालेल्या आहेत. सेकंड ग्रुपवर तुम्ही लिंक पाठवायचे, तिथून तुम्हाला अप्रूव्ह केलं जाईल. आणि mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट जो व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण 1 पासून 2, 3 असे वेगवेगळे जे क्रम असणार आहेत ते क्रम कसे निश्चित केले जातील त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवणार आहे. कारण सगळ्यात महत्वाचं आहे बघा, तुमची लिस्ट जी आहे 280 ची, जी किती पण असेल, 1 पासून जी 280 पर्यंत असेल समजा, तर ही लिस्ट तुम्ही म्हणाल मी 150 पर्यंत तयार ठेवतो आणि नंतरच बघू ती लिंक लिस्ट ओपन झाल्यावर कम्प्युटरवर गेल्यावर क्लिक करू कसं पण, असं अजिबात चालणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला ही लिंक अशी कम्प्युटरवर ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला काही 10, 15, 20 प्रेफरन्स दिसणार आहेत. त्यानंतर मग कुठं स्क्रोल करू, वर करू का खाली करू हे सुद्धा कळणार नाही तुम्हाला. त्यामुळे प्रॉपर प्रत्येकाचे 280 80 सगळे जेवढे प्राधिकरण तुम्हाला सिलेक्ट करायचे तेवढे लिहून पाहिजे प्रॉपर एका ओळीनं. तर सगळ्यात महत्वाचं ते आहे. तर आता आपण सगळ्यात महत्वाच्या विषयाकडे जाऊ. आता सगळ्यात जास्त सगळ्यात फोकस असलेला जे डिपार्टमेंट आहे ते आहे महसूल. आणि तुम्हालाही माहित आहे त्यामध्ये महसूल सहाय्यक यासाठी सगळे धडपडतायत. तर महसूल सहाय्यक म्हटल्यानंतर महसूल विभागाअंतर्गत कलेक्टर ऑफिस, प्रांत अधिकारी आणि तहसील कार्यालयात इथंही नियुक्ती असेल. याच्याच प्रमाणे दुसरे एक डिपार्टमेंट आहे फूड, पण तिथं तुम्हाला लिपिक टंकलेखक असं म्हटलेलं आहे आणि इथं पुरवठा शाखेमध्ये तुम्हाला ही नियुक्ती मिळणार आहे. तर अन्न व नागरी विभाग जो आहे त्याच्या ह्या लिपिक टंकलेखकच्या जागा पुरवठा शाखा म्हणून कलेक्टर ऑफिस असं दिलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय सातारा पुरवठा शाखा आणि ते तीच जागा, तर ती अन्न व नागरी पुरवठ्याचा लिपिक टंकलेखक असणार आहे, तो पुरवठा शाखा अंतर्गत असणार आहे. कारण प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत म्हणजे तहसीलदार प्रांत तहसील कार्यालयामध्ये ती पुरवठा शाखा असते. अन्नधान्य वितरण करणं व इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यावर नियंत्रण ठेवणं ह्या सगळ्या गोष्टी पुरवठा शाखेमार्फत केल्या जातात. तिथं लिपिक टंकलेखक आणि तो अन्न व नागरी पुरवठ्याचा आहे. तसा महसूल डिपार्टमेंटमध्ये जो आहे तो महसूल सहाय्यक आहे आणि तो प्रांत तहसील कार्यालयामध्ये असणार आहे. ह्या गोष्टी समजून घ्या. तर विभाग निवडत असताना मग ह्या गोष्टीचा विचार करा की महसूल सहाय्यक व्हायचा आहे की नंतर मग फूड मधून पुरवठा शाखा व्हायचा आहे लिपिक टंकलेखक, ते पण जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गतच त्यांचं नियंत्रण असतं. फक्त ते मूळ विभाग कोणता असतो त्यांचा, तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण असं विभागाचं नाव आहे. आणि ह्याचं कसं आहे महसूल व वन विभाग. तसंच वन विभागाच्या पण काही जागा आहेत, ज्यांना पाहिजे असतील त्यांनी तिकडं लक्ष द्यायचं आहे. तर महसूल विभागांतर्गत दुसऱ्या सगळ्यात फोकसला असलेलं ते मुंबईमध्ये आहे, मुद्रांकच्या जागा आहेत.
त्या मुद्रांकच्या जागा जवळपास काहीतरी 30च्या आसपास असतील, 31-30 काय असतील, तिकडे एक बऱ्याच जणांचा कल आहे. त्यानंतरचं डिपार्टमेंट आहे होम आणि आपण डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. होम मध्ये सगळ्यात महत्वाचं आहे एक्साइज आणि मग डीजी ऑफिस अंतर्गत जिल्हा संवर्ग 508 जागा. नंतर शहर, तुम्हाला सांगितलं शहर म्हटलं की SID, anti corruption bureau, traffic अशाच ठिकाणी नियुक्ती मिळते. त्यातलं शहर म्हटलं की ही फक्त 15 जागा आहेत शहरला आणि त्या मुंबईमध्येच असणार आहेत. त्याचा म्हणजे ज्याला मुंबई करायचं आहे तर त्यासाठी ते फायदा आहे. आणि मुफसल एक आहे आणि आपल्याच कोणीतरी कमेंट बॉक्समध्ये सांगितलं की मुफसल म्हणजे काय, तर ग्रामीण भागात ज्यांची नियुक्ती होते, वाड्या वस्त्या वगैरे तांडे असं म्हटलंय त्यांनी. पण नेमका अर्थ काय आहे, परंतु त्यांनी सांगितली माहिती त्याबद्दल धन्यवाद. जे काय असेल ते मुफसल असेल, त्याच्या काही जागा दिलेल्या आहेत, 147 काय तर आहेत. परंतु प्राधान्यक्रम देत असताना काही जणांना एक्साइज वाटेल, काही जणांना शहरी पण वाटेल आणि जो जिल्हा संवर्ग आहे तो देत असताना निश्चित माहित नाही की जिल्हा कोणता देईल, परंतु असं पण होऊ शकतं नियुक्ती प्राधिकारी तुम्हाला पसंतीक्रम विचारतील की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहेत, समजा जालन्याचे आहात तर जालन्याच्या उमेदवाराला विचार करतील की कोणते कोणते प्राधान्य तुझे पसंती असतील नंतर नियुक्तीच्या डीव्हीच्या वेळेस दिल्यानंतर तो म्हणेल जालना आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, परभणी आहे आणि मला इकडं दुसरा अजून जिल्हा कुठला एखादा सोयीस्कर वाटतोय, नगर पण वाटतोय तर तो देईल. तर अशा पद्धतीने ते पसंतीक्रम विचारतील, पण त्यातून ज्या जागा त्यांना कशा द्यायच्या आहेत ते त्यांच्याजवळ सगळं असणार आहे, त्यानुसार ते ठरणार आहे सगळ्यात महत्वाचं. परंतु अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस एखादा नियुक्ती प्राधिकारी संपूर्ण महाराष्ट्रासाठी असतो त्यावेळेस एक सर्व्हिसमॅन असेल, दिव्यांग असेल किंवा इतर काय असतील, जसं की म्हणतो ना जास्त पीडित आजारानं किंवा ह्या गोष्टी असतात, तर त्यांच्यासाठी कदाचित तशी काही योजना असू शकते ज्यांना प्राधान्य जास्त दिलं जाऊ शकतं. तर आता महसूल बघितलं, फूड बघितलं आणि सगळ्यात महत्वाचं होम बघितलं. होम मधलं शेवटी एक आहे फॉरेन्सिक आहे, अशा गोष्टी समजून घ्या. तर नेक्स्ट डिपार्टमेंट आहे जीएडी आणि जीएडी मधले सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे मुंबईमधले मंत्रालय. मंत्रालयात फक्त 48 जागा आहेत. इथं ओपन जनरल फिमेल कोणालाही जागा नाही, कास्टमध्ये जागा आहेत, SC ST OBC वगैरे इतर प्रवर्गासाठी. NTC ला पण काही 2 जागा असतील जनरलसाठी. तर सगळ्यात महत्वाचं ते आहे. जीएडी मध्ये इतर पण माहिती अधिकारी कार्यालय वगैरे आहे, ते तुम्ही शेवटी ठेवा. कामाचा व्याप वगैरे ह्या गोष्टीचा तुम्हाला काही जणांना कंटाळा असेल तर त्या गोष्टीकडे लक्ष द्या. आता कृषीमध्ये कृषी आयुक्तालय, कृषी आयुक्तालय पुण्याच्या ठिकाणी आहे आणि इथं पण काहीतरी 50च्या दरम्यान काहीतरी जागा असतील, 48 38 काहीतरी जागा आहेत. हे सुद्धा खूप चांगलं आहे. कृषी आयुक्तालया अंतर्गत म्हणजे कृषी आयुक्त पुण्याच्याच ठिकाणी नोकरी मिळण्याची संधी आहे, कारण कृषीचे पण joint director of agriculture JDA office त्यांनी दिलेले आहेत. विभागीय कृषी सहसंचालक जे आहेत ते कोल्हापूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर अशा वेगवेगळ्या विभाग स्तरावरचे ते जेडीए ऑफिस आहेत. त्यामुळे ते कसं होतं, कोल्हापूर म्हटलं की कोल्हापूर जेडीए चा विचार केला तर त्यामध्ये 2-3 जिल्हे येतात, जसं की सातारा, सांगली आणि कोल्हापूर. मग हे जेडीए विचार करतील की साताऱ्यात द्यायची, सांगलीत द्यायची, कोल्हापूरमध्ये द्यायची नियुक्ती. त्यामुळे कृषी आयुक्तालय पुण्या ठिकाणी आहे. जेडीए प्रत्येक ठिकाणी जे 8-9 काय असतील कृषी सहसंचालक कार्यालय, त्याचा पण तुम्ही विचार करू शकता. कृषी अंतर्गत ज्यांना मत्स्यमध्ये जायचं आहे त्यांनी मत्स्यमध्ये जाऊ शकता आणि पशुसंवर्धन पण आहे, बेस्ट पर्याय आहे. परंतु कृषी निवडत असताना आयुक्तालयाचा विचार आणि कृषी जे joint director of agriculture department आहे त्याचा विचार करा. सहकारमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की सहकारी ज्या संस्था आहेत आणि त्याचं जे लेखापरीक्षण वगैरे सगळ्या गोष्टी इतर आहेत त्या आहे, परंतु त्यामध्ये 2 प्रकार दिले, सहकारी डिपार्टमेंटमध्ये की सहनिबंधक विभागीय सहकारी संस्था कार्यालय आहेत, मग त्यामध्ये सुद्धा विभाग स्तरावरची कार्यालय आहेत, त्याच्याकडे प्राधान्य द्या. परंतु इथं प्राधान्य देत असताना जे असं नॉर्मल नाव लिहिलेलं आहे की सहनिबंधक सहकारी संस्था आणि त्यांनी म्हटलेलं आहे की पुणे विभाग, ते पहिल्यांदा द्या. सगळी पुणे विभाग अशी देऊन झाल्यानंतर मग तुम्हाला जर वाटत असेल लेखा परीक्षण या क्षेत्रात जायचं आहे, ऑडिट वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत, एखाद्या सहकारी संस्थेचं ऑडिट करायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी इथं येतात, ऑडिटर होऊ शकता तुम्ही, असं आहे ते. आणि याच्या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट आहे वित्त विभाग. वित्त विभागामध्ये विमा संचालनालय सगळ्यात शेवटी ठेवायचं असेल तर ठेवा, जरूर ठेवा. यामध्ये फक्त तुम्हाला वाव आहे लेखा व कोषा अधिकारी, लेखा व कोषागारे या डिपार्टमेंटला सगळ्यात वाव आहे. विमा संचालनालय आहे ते नंतर तुम्ही शेवटी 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 ठेवू शकता. उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग असा आहे. उद्योग म्हटल्यानंतर इंडस्ट्री आहे. इंडस्ट्री म्हणजे तुम्ही यापूर्वीचं सुद्धा उद्योग निरीक्षक वगैरे अशी पद बघितले असतील तर त्याच्याच अंडर अशी वेगवेगळी कामं असतील. नंतर ऊर्जा म्हणलं की इलेक्ट्रिसिटीच्या संदर्भात ऊर्जा जिथं जिथं असेल ती डिपार्टमेंट सगळी येतील. आणि कामगार म्हणल्यानंतर कामगार आयुक्त, उपायुक्त, अप्पर आयुक्त अशी जी डिपार्टमेंट आहे विभाग स्तरावर पुणे, मुंबई अशा ठिकाणी ही कार्यालय आहेत. हे सुद्धा डिपार्टमेंट चांगलं आहे. लेखा व कोषागारेमध्ये तुम्हाला एक्सेल वगैरे या मध्ये काम करावं लागतं आणि आकडेमोड ह्या गोष्टी आहेत, पगार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे येतात. आणि उद्योग ऊर्जामध्ये तुम्हाला चांगला वाव आहे, ते सुद्धा डिपार्टमेंट नाकारता येत नाही, खूप मोठा वाव आहे, कारण बजेट खूप असतं. उद्योग, ऊर्जा, MIDC या सगळे जे उद्योग आहेत, ऊर्जा आहे त्यांना लागणारी, आणि कामगार हे कितीतरी मोठं डिपार्टमेंट आहे, त्यामुळे इथं सुद्धा खूप वाव आहे सगळ्यांना. तुम्ही ते कसं क्रम लावायचा त्यानंतर गोष्टी आहे. आणि विधी व न्याय जरी असं विभागाचं नाव वाटत असलं, विधी म्हणल्यानंतर कोर्ट वगैरे कचेरी असं वाटत असलं तरी तर धर्मादाय आयुक्त एक बेस्ट पर्याय आहे. धर्मादाय आयुक्त यामध्ये सुद्धा मुंबई आणि मुंबईच्या बाहेरील असे आहेत. मुंबईमध्ये काहीतरी 30च्या आसपास जागा आहेत आणि बाहेर पण 150च्या आसपास जागा आहेत. ते तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा नोकरी असते. मुंबईमध्ये सुद्धा मुंबई वरळीला ते ऑफिस आहे आणि बाहेर म्हटल्यानंतर प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी ती ऑफिस असतात. यामध्ये काय असतं, धर्मादाय आयुक्त म्हणजे वेगवेगळ्या संस्थांची रजिस्ट्रेशन असते. गणपती मंडळ काढायचंय तर तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या संस्था असतात, त्यांचं ऑडिट असतं, त्यांना त्या संस्थांचं रिनोव्हेशन असतं काही वर्षानंतर. तुम्ही जर त्या संस्थेचं ऑडिटच नाही केलं तर तुमची संस्था रद्द करू शकतात, म्हणजे त्यांची नोंदणी रद्द करणं, त्यांना ऑडिट व्यवस्थित नसेल किंवा काय तर त्यांना शिक्षा, फाईन ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. तर त्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण विभाग आहे. यामध्ये हायर टेक्निकल, उच्च तंत्र म्हणजे पदवी, पदविका, पदव्युत्तर शिक्षण अशा ह्या सगळ्या गोष्टी इथं येत असतात. इथं सुद्धा तुम्हाला संधी आहे. आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे. मग शालेय शिक्षणमध्ये तुम्ही विभागीय जी कार्यालय आहे सहसंचालक पुणे, तर पुणे विभागात काम करणाऱ्यांनी पुणे सहसंचालक विभाग आहे तो निवडायला हरकत नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिथं सुद्धा निवडायला हरकत नाही. खूप चांगलं डिपार्टमेंट आहे शालेय शिक्षण वगैरे, कारण शाळा म्हणल्यानंतर विद्यार्थी आले, पाठ्यपुस्तक आली, आहार आला, त्यांचं इतर सगळ्या गोष्टी त्यांच्या आल्या, तर त्यामध्ये अशा पद्धतीचं काम आहे. शाळा आल्यानंतर मग शाळा बांधकाम, मान्यता, तुकड्या वाढवणे, पट, शिक्षक भरती ह्या सगळ्या गोष्टींचा असा आहे. शिक्षक असतील, शिक्षकांच्या सेवा, बदल्या, इतर गोष्टी सगळ्या ह्यामध्ये येतात. तसंच हे उच्च व तंत्र शिक्षणमध्ये तसंच आहे. नवीन एखाद्या कॉलेजला मान्यता आहे, त्याचा प्रस्ताव असेल तो मंत्रालयापर्यंत पोहोचवणं असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी मधले जी कार्यालय असतात विभाग स्तरावरची ती कोऑर्डिनेशनचं काम करत असतात.
की एखादी शिक्षण संस्था आहे त्यांना ते तसं संस्था स्थापन करणे असेल किंवा त्यांची मान्यता असेल, ह्या सगळ्या गोष्टी मधल्या स्तरावरून उच्च स्तरापर्यंत मंत्रालय स्तरापर्यंत पाठवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी इथं होतात. समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण विभाग विकास, आता नुकतीच गॅझेटेड गट ब ची परीक्षा झाली, त्यामध्ये अधिकारी पदाची परीक्षा होती समाज कल्याणची आणि इतर मागास, त्यासाठी मरमर चालली होती ते अधिकारी होण्यासाठी. राज्यसेवेतले पण पोरं नायब तहसीलदार सोडून तिकडं आलेले आहेत. मग अशी पदात म्हणजे अशा डिपार्टमेंटने काम करायला सुद्धा खूप मोठी संधी आहे. इथं कसं असतं, सामाजिक न्याय विभाग वगैरे ह्यामध्ये इतर मागासमध्ये खूप साऱ्या योजना असतात आणि ह्या योजना इम्प्लिमेंट करायच्या असतात, म्हणजे प्रत्यक्ष तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या ह्या योजना असतात. आता समजा की मागासवर्गीयांना घरकुल योजना आहे, तर ह्या अशा योजना ह्यामधनं तुम्हाला राबवायच्या असतात. त्यांना समजा एखादी वस्ती आहे आणि त्या वस्तीवर दिवाबत्ती असेल किंवा पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, छोट्या छोट्या अशा वेगवेगळी कामं असतात रस्त्यांतर्गत किंवा तिथल्या शाळा, अंगणवाड्या किंवा इतर काही गोष्टी सोयी सुविधा देण्याची कामं ही इथून होतात. यामध्ये पण समाज कल्याणच्या वेगवेगळे हॉस्टेल आहेत, त्यांच्या शाळा पण आहेत समाज कल्याणच्या, आणि अशा पद्धतीनं त्यांच्या सगळे नियंत्रण असेल, शिक्षक असेल, भरती असेल, विद्यार्थी असतील, पोषण आहार असेल, हॉस्टेल असेल, त्यांना पुरवठा करणाऱ्या सगळ्या वस्तू असतील, त्या सगळ्या गोष्टी यामध्ये येतील. PWD department सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आहे, खूप व्याप आहे, मोठाच्या मोठा व्याप आहे PWDचा. त्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं तुम्हाला आवडतंय त्या गोष्टी पण आहे. इथं खूप सारी कामं करण्याची संधी आहे. इथं सुद्धा विभाग स्तरावर कार्यालय आहेत, MSRDC, national highway वगैरे अशा पद्धतीची जी मुख्य कार्यालय असतात त्यांच्या ब्रांचेस आहेत, तिथं काम करण्याची संधी आहे. जिल्हा स्तरावर तुम्हाला काम करता येतं. नुकतीच आता बघा भरत्या झालेल्या होत्या, civil engineering assistant, junior engineer, senior engineer वगैरे, मग तुम्हाला त्यामध्ये काम करता येतं. PWD म्हणल्यानंतर रस्ते असतील किंवा इतर शासकीय वसाहती बांधणं असेल किंवा इतर काही योजना असतील, त्या सगळ्या यांच्या अंतर्गत येतं. म्हणजे तुम्ही आता विचार करा की PWD मध्ये काय पण येऊ शकतं. तुम्ही आता एखाद्या डिपार्टमेंटला आहे, एक शासकीय कार्यालय आहे आणि तिथं कुठं ध्वज आहे, म्हणजे तुम्हाला 15 ऑगस्ट 26 जानेवारीला जो ध्वज फडकवायचा असतो त्याचं जी उभारणी असते किंवा त्याचं जे काही नियंत्रण असतं ते सुद्धा PWDचं डिपार्टमेंट करून देत असतं. आता हे नगर विकास आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की टाउन प्लॅनिंग. टाउन प्लॅनिंगला तुम्ही प्राधान्य देऊ शकता. यामध्ये सुद्धा खूप सारे डिपार्टमेंट आहे, जिल्हा स्तरापर्यंत तुम्हाला काम करता येऊ शकतं, खूप चांगलं डिपार्टमेंट आहे. तर अशा पद्धतीनं आपण एवढी डिपार्टमेंटच घेतलेली आहेत. त्याचबरोबर इथे एक दिसतंय वैद्यकीय शिक्षण. हा, वैद्यकीय शिक्षणमध्ये कसं आहे तर वैद्यकीय शिक्षणमध्ये तुम्हाला मेडिकल एज्युकेशन, यामध्ये मेडिकल कॉलेजेस आहेत, जे गव्हर्नमेंटची मेडिकल कॉलेज आहेत आणि काही मेडिकल जे हॉस्पिटल्स असतात वैद्यकीय शिक्षणची. आता नुकतीच बघा DMER अंतर्गत परीक्षा झाल्या आणि त्यामध्ये भरपूर सारी पदं भरली, त्यातलंच हे डिपार्टमेंट आहे. त्यामध्ये आता ही पदं आपल्याकडे ह्या 7000 मध्ये आल्यामुळे हे आहेत. तर अशा पद्धतीनं ही सगळी डिपार्टमेंट आहेत आणि त्यानुसार तुम्ही प्राधान्यक्रम कसा द्यायचा ते आपण निश्चितपणे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. 24 विभागातले सगळ्यात जास्त प्राधान्यक्रम अशा पद्धतीनं असतील आणि त्या अंतर्गत जी छोटी छोटी प्राधिकरणं आहेत, GAD मध्ये आता सांगितल्याप्रमाणे मंत्रालय, मग माहिती अधिकारी कार्यालय लोकायुक्त, मग माहिती अधिकारी कार्यालय 6 प्रशासकीय विभागातले आणि लोकायुक्त मुंबई, अशा पद्धतीने आहे. लोकायुक्त मुंबईवाल्यांना वाटलं लोकायुक्त द्यावं तर ते देऊ शकतात. सगळ्यात शेवटी नागपूरचा आहे एखादा आणि सगळं होऊन झालंय, देऊन झालंय, तर रेशीम संचालनालय 2 जागा आहेत, फुटाळा तलाव वगैरे कुठं तिथं असेल तर तुम्ही ते देऊ शकता. मग वाटतंय की नागपूरला आहे मी तर नागपूरचं मग सगळ्यात शेवटी माहिती अधिकारी कार्यालय जे आहे ते देऊया. तर अशा पद्धतीने हे प्रत्येकाची चॉईस असू शकते आणि विभाग स्तरावर प्रत्येकाने जिल्हा, विभाग आणि प्राधिकरण अशा पद्धतीने लिस्ट तयार करा. सगळ्यात महत्वाचं, लिस्ट तयार केल्याशिवाय त्या 24/2 ते 2/3/25 पर्यंत अजिबात हात लावू नका त्या लिस्टला. फक्त इंटरफेस बघून घ्या त्या वेबसाईटवरची कशी आहे, कसं आपल्याला ते सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे तिथं जर 4.1.1 दिलंय की 8.1.1 दिलंय का, फक्त प्राधिकरणाचं नाव दिलंय, ते मराठीत दिलंय का इंग्लिशमध्ये दिलंय, कसं दिलंय. समजा की जीएडी असं दिलंय आणि जीएडी वर क्लिक केल्यानंतर असा बाण येतोय आणि त्यामध्ये ती सगळी 4 5 6 7 असतील, मंत्रालय, माहिती अधिकारी नागपूर, नाशिक, कोल्हापूर, पुणे जे काय असेल ते आणि लोकायुक्त असं हे कसं येतं हे फक्त इंटरफेस जाणून घ्या. आणि लिस्ट तुमची 1 पासून 280 पर्यंत लिखित स्वरूपात असली पाहिजे. 1 2 3 अजिबात तसं चालणार नाही की मी 56 बनवले आणि नंतर जर बघू नंतर क्लिक करू, असं तिथं जमत नसतं. 2 तास तुम्हाला त्या लिस्ट पुढे बसावं लागेल आणि नंतर असं पण असेल की जर टाइम संपला, रिफ्रेश झालं, काय झालं तर सगळं गायब होणार. तर ही काळजी घ्या. सगळ्यात महत्वाचं आहे टेक्नॉलॉजी आहे, तर टेक्नॉलॉजीचा पण यूज करा. कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवर टाईप करा, प्रिंट काढा किंवा मोबाईलमध्ये पीडीएफ बनवा, काही करा, पण हातात पाहिजे मॅन्युअल. एकाला ऑप्शन दिला की लगेच तिथं पेनाने टिक करायची, ते टिक झालं म्हणून, म्हणजे नाहीतर परत हे दिलंय का हे दिलंय का कुठं शोधणार 280. तर अशा पद्धतीने ह्या गडबड गोंधळ होऊ शकतो. व्यवस्थितरित्या तुमची लिस्ट तयार झाली पाहिजे. 2 दिवस अजून लिस्ट तयार केली तर काही हरकत नाही, परंतु प्रॉपर लिस्ट तयार झाली पाहिजे. आणि त्याचा जो प्राधान्यक्रम कसा असला पाहिजे, 1 ला 2 ला काय दिवायचं. काही जणांना असं आहे की मंत्रालय 1 नंबरला ठेवायचं आहे आणि 2 नंबरला मग जिल्हाधिकारी कार्यालय नगर ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ती लिस्ट प्रॉपर कशी तयार होईल त्यासाठी आपण निश्चितपणे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला जो पसंतीक्रम कसा असेल, सिक्वेन्स कसा असेल तो तुम्हाला नक्की पाहता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हॉट्सअप ग्रुप नंबर 2 ची लिंक आहे त्याला तुम्ही जॉईन करा. 1 मध्ये तुम्ही असाल तर जॉईन करू नका, 2 मधल्या तिथं इतरांना जॉईन होण्यासाठी वाव द्या. दोन्ही ग्रुपचं कोऑर्डिनेशन होतं, इकडली माहिती इकडं आणि 2 नंबरची माहिती 1 नंबरवर असं शेअर केलं जाईल. म्हणजे दोन्ही ग्रुप एकच आहेत असं समजून इतर सगळी माहिती पुरवली जाईल. Thanks for watching Mahaspardha.